नमस्कार. ठाणे हे मुख्यमंत्र्यांचा म्हणजे प्रभाव क्षेत्र असलेला हा सगळा जिल्हा आहे आणि साधारणपणे एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये महायुतीला, म्हणजे भाजपा असेल, शिंदेची शिवसेना असेल किंवा अजित पवारांचा पक्ष असेल, यांना मोठ्या प्रमाणावर फटका बसत होता. पण एका भागाने या महायुतीला बऱ्यापैकी विजयाचा हात दिला, तो म्हणजे कोकणपट्टी. आणि त्यात कोकणपट्टीत ही विशेषत्वाने आपल्याला म्हणावं लागेल की ठाणे जो जिल्हा आहे, ठाणे किंवा पालघर जिल्हा, तर या भागाने महायुतीला बऱ्यापैकी विजयाचा हात दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये साधारणपणे लोकसभेच्या 4 जागा होत्या. त्या 4 जागांपैकी 3 जागांमध्ये महायुतीने चांगला विजय संपादित केला. आणि या विजयाचं कवित्व नुसतं इथवर संपत नाही. हा विजय साधा सोपा नव्हता. तर हे जे 24 विधानसभा मतदारसंघ येतात या 4 लोकसभा मतदारसंघांमध्ये, त्यापैकी जवळपास 18 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीला अतिशय उत्तम लीड आहे, म्हणजे खूप मोठं मताधिक्य आहे. त्यामुळे महाराष्ट्रात या क्षणाला मोठ्या प्रमाणावर चुरशीची निवडणूक होत असताना महायुतीची जी भिस्त आहे, साधारणपणे मुख्यमंत्र्यांची जी भिस्त आहे किंवा आपण भाजपाची जी भिस्त आहे, ती या संपूर्ण पट्ट्यावर आहे. या 24 विधानसभा मतदारसंघावर ते त्यांची मोठी भिस्त आपल्याला दिसून येते. त्यांना तोच परफॉर्मन्स रिपीट करावा लागेल. जर त्यांना महाराष्ट्रातल्या सत्तेच्या जवळपास जायचं असेल तर त्यांना या सगळ्या पट्ट्यात जो लोकसभेला त्यांचा परफॉर्मन्स राहिला तो परफॉर्मन्स त्यांना रिपीट करावा लागेल आणि त्या दृष्टीने ते कामही करतायत. एक मजेदार गोष्ट असे आहे, हा जिल्हा जरी मुख्यमंत्र्यांचा प्रभाव क्षेत्र असलेला जिल्हा असला ना, किंवा हे दोन्ही जिल्हे, मी असं म्हणेन पालघर आणि ठाणे हे दोन्ही जिल्हे जरी मुख्यमंत्र्यांचा प्रभाव क्षेत्र